राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत हे काही वेळात सोलापूरमध्ये दाखल होत आहेत आणि त्यांच्या अ, बंदोबस्तासाठी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. चोख पोलीस बंद या बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. स्वतः अ, पोलीस अ, आयुक्त या ठिकाणी आहेत, दोन डी सी पी असतील आणि पोलीस कर्मचारी. हा पार्क चौकातील या ठिकाणी अ, जे हुतात्मा स्मृती मंदिर आहे या ठिकाणी हा कार्यक्रम होत असून अ, जे उद्योगवर्धिनीच्या कार्यक्रमासाठी त्या दहा हजार महिलांना इथं मार्गदर्शन संबोधित करणार आहेत मोहन भागवत आणि ते एकंदरीत या ठिकाणी काय बोलतात याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. दहा वाजण्याचा कार्यक्रम होता आणि आता सव्वा दहा वाजता आहेत आणि काही वेळातच एक अ, या ठिकाणी मोहन भागवत यांचं आगमन होतंय. आपण बघू शकता चौकामध्ये ठिकठिकाणी या ठिकाणी अ, नाकेबंदी रस्ते अडवण्यात आलेले आहेत, जेणेकरून त्यांच्या ताफ्याला कुठलाही अडथळा होणार नाही याची दक्षता पोलीस खात्याकडून या ठिकाणी घेण्यात येत आहे. अ, चोख पोलीस बंदोबस्त असा पार्क चौकामध्ये अ, लावण्यात आलेला आहे आणि काही वेळामध्ये या ठिकाणी मोहन भागवतांचं आगमन होईल आणि ते विवे- उद्योगवर्धिनी या अ, महिला बचत गटासाठी या ठिकाणी ते संबोधित करणार आहेत.
मोटर जाम करून घेतो ते.
मागं थांबव की.
हे कसं आहे?
थांबलो गाड्या.
हे मोटर जाम होत आहे.
हा.
गाडी ते जामच करायची, मशीन बंद पडलं होतं त्याच्यामुळं.